जय जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष, चंदनसार विभाग. बऱ्याच दिवसापासून वारंवार आम्ही विद्युत विभाग असेल त्यांना महामंडळाला विनंती करतोय किंवा अर्ज देतोय की आपण कातकरी पाडा, चंदनसार विभागामध्ये कातकरी पाडा आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लाईटाची चोरी होते किंवा आकडे टाकले जातात, असे वारंवार विषय समोर येत आहेत आणि त्यामुळे लोकांना अत्यंत त्रास सहन करावा लागतोय. तर मध्यंतरी आता 2 दिवसा अगोदरची गोष्ट आहे, एका मुलांवरती म्हणजे साधारण 4-5 मुलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, FIR दाखल झाली की त्यांनी चुकीचे आकडे वगैरे टाकून लाईट चोरी केली आणि त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलं आणि त्यांचे जबाब वगैरे घेतला. तर मग त्या मुलांनी जेव्हा माझ्याकडे तक्रार घेऊन आले ते की सर, आम्ही तिकडे भाड्याने राहतो, आमचा तिथं कुठल्याही गोष्टीचा हस्तक्षेप नाही आहे, आम्ही राहतो, आम्ही आमचं लाईट बिल आणि जे काय असेल भाडं ते तिथले जे काय रूमचा मालक असतील, चाळ मालक असतील त्यांना आम्ही ते पे करतो. तर मुळात आम्ही कसे गुन्हेगार? तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगेल महावितरण विभागाला की आपण एक जे महावितरण विभागाचे अधिकारी आहेत, अभियंता अधिकारी मुकुंद देशमुख साहेब, की त्यांनी कृपया करून याच्यावर विशेषतः लक्ष द्यावे. त्यांनी एखादी समिती नेमून इकडे जो काय कातकरी पाडा असेल, बरफपाडा असेल किंवा आजूबाजूचे जो काय परिसर आहे तिथे एक समिती नेमावी आणि सर्वे करावा. कारण काय होतं की तुम्ही जे काही गुन्हे वगैरे किंवा काही खोटे किंवा कोणावरती गुन्हे दाखल करतात किंवा कोणाची कंप्लेंट करतात, त्याच्यामुळे तिथला स्थानिक राहणारा जो भाडेकरू त्याला त्रास होतोय, पैसे घेणारा रूम मालक आणि चाळीतला जो काही माफिया वगैरे असेल किंवा कोण जे हप्ते घेतात त्यांना कुठेही तुमच्याकडून आळा टाकला जात नाहीये. विनाकारण त्याच्यात गुन्हेगार म्हणून दोषी नसताना सुद्धा त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत. अशा लोकांना तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊन लक्षपूर्वक तुम्ही कारवाई करावी, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण बघत असाल इकडे कातकरी पाड्यामध्ये साधारण वर्षानुवर्ष ही लाईन अशा पद्धतीने जी काय वायर वगैरे आहेत, सगळे अशा पद्धतीने इकडे लटकून पडलेले आहेत. आणि आम्ही याच्या अगोदर पण एक लाईव्ह केला होता, व्हिडिओ केला होता आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आपलं मंडळ आहे त्या महामंडळाला विनंती केली होती की आपण हे पोल वगैरे चेंज करून तिथे योग्य पद्धतीने सुटसुटीत पद्धतीच्या वायरी वगैरे वापरून तिथल्या स्थानिक लोकांना जे काय पाणी असेल पावसाळ्यामध्ये त्यांना जो शॉक लागण्याचा प्रकार असेल किंवा दुर्घटना घटण्याचा प्रकार असेल त्याच्यापासून आपण त्यांचा जीव वाचवू शकतो. तरीसुद्धा अजून देखील त्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलेलं नाही आहे. आम्हाला तुम्ही कृपया करून आंदोलन किंवा आपल्या दालनात बसण्यासाठी हे मजबूर करू नये, अन्यथा आम्हाला तुमच्या दालनात येऊन बसावं लागेल. लवकरात लवकर आपण ह्या सर्व सविस्तर विषयावरती एक समिती नेमावी आणि जो काय तुमचा इकडचा सर्वे असेल तो सर्वे करावा. जे लोक ज्या घरांमध्ये आकडे टाकले जात आहेत किंवा काय, त्या लोकांचे जे काही रूम मालक असेल किंवा ज्या चाळीचे मालक असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा किंवा कारवाई करा, अन्यथा तिथे राहणारे गोरगरीब जे भाडेकरू आहेत त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीने आपण गुन्हे दाखल करू नये, ही आपणास विनंती. वारंवार आमच्या शाखेमध्ये, कार्यालयामध्ये अशा तक्रारी येतात. आम्ही वारंवार तुम्हाला सांगतो की चुकीचे माणसं आपण पकडून जे काय असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतात. पोलीस प्रशासनाला पण मी विनंती करेल, या पूर्ण विषयाला आपण समोर जाऊन किंवा आपण प्रत्यक्ष याची चौकशी करावी, त्यानंतरच आपण काय गुन्हे असेल ते दाखल करावे. आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हा त्याला ॲड करेन हे व्हिडिओ.